पितृपक्षात एक वेळ तरी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू, मनोकामना पूर्ण होईल आणि तुम्ही मालामाल व्हाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दररोज सकाळी पिंपळाच्या झाडाला दूध, काळी तीळ, हळद, पाणी असे एकत्र करून अर्पण करावे. 2. जल अर्पण करताना पितरांचे नाव घ्यावे. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला अत्यंत पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडात देवांचा वास असतो असे बोलले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवतांची एकत्र पूजा केल्याचे फळ मिळते असे मानले जाते. पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. पितृपक्षामध्ये सांगितलेला कोणताही एक उपाय केल्यास तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप प्रसन्न राहतील आणि तुम्हाला धनवान बनवतील. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. प्रत्येक अमावस्याला अमावस्या सुरू झाल्यावर भगवान विष्णू दर्शनानंतर आपापले पितर आपल्या कुटुंबियांचे हाल हवाला घेण्यासाठी आपल्या कुटुंबियांच्या नातेवाईकांच्या घराच्या दरवाजासमोर सकाळपासून आलेले असतात. त्यामुळे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून अगरबत्ती लावून नमस्कार करून त्या दिवशी व रोज पितृदृष्टी कारक पितृस्तोत्र वाचन, बाह्यशांती सूक्त याचे हवन करावे व वर नमूद केलेले जल पिंपळाला अर्पण करावे. तसेच त्या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत जेवण न करता दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान हिरण्यदान श्राद्ध करावे. जर अमावस्येच्या दिवशी आपण पितरासाठी वाचन, हवन किंवा काहीही न केल्यास ते संध्याकाळपर्यंत उभे असतात व सायंकाळी अत्यंत निराश भावनेने आपल्याला व आपल्या कुटुंबियांवर नाराजगी व्यक्त करून कुठलाही आशीर्वाद न देता निघून जातात. शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाजवळ कणकीचा दिवा लावावा. सर्वप्रथम कणकीचा दिवा लावावा आणि तिथे शिवलिंग असल्यास त्याची पूजा करावी आणि नंतर झाडावर चंदन किंवा कुंकू लावून ओम लिहावे. यामुळे पितर प्रसन्न होतात. शनिवारी काळे तीळ अर्पण करणे शुभ मानले जाते. पितृपक्षात देखील काळे तीळ शनिदेवांना मोहरीच्या तेल आणि काळे तीळ अर्पण केल्यास शनिदेव आणि तुमचे पूर्वज प्रसन्न होतात. यामुळे तुम्हालाही जर शनिदेव आणि पूर्वजांना प्रसन्न करायचे असेल तर हा उपाय नक्की करावा. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. 5 वेगवेगळ्या पांढऱ्या मिठाई पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतात.
पितृपक्षातील शनिवारी पाण्यात काळे तीळ मिक्स करून पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. तसेच पिंपळाच्या झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा करून पिंपळाच्या झाडाला नमस्कार करावा. शनिवारी कावळ्यांना खायला द्यावे. जर तुम्ही रोज कावळ्याला खाऊ घालू शकत नसाल तर शनिवारी नक्कीच कावळ्याला खाऊ घाला. असे केल्याने तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील. तसेच दर शनिवारी वरील एकत्र जलासह गूळसुद्धा पिंपळाला अर्पण करावा, कारण गूळ हा ब्रह्मदेवाला अतिप्रिय आहे. तसेच दररोज सायंकाळी पिंपळाच्या झाडाला तीळ तेलाने दिवा लावावा. पांढरे तीळ विष्णूंना अतिप्रिय आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या कुळातील समस्त 42 पिढीतील पितर हे पिंपळाच्या झाडाजवळ भगवान विष्णूच्या दर्शनासाठी एकत्र जमलेले असतात. त्यामुळे दर अमावस्येला वरील जल सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. मंगळवार, शुक्रवार व रविवार या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नये. जल अर्पण केलेले चालते, पण हात लावून स्पर्श करू नये. तसेच पितरांच्या ऋणमुक्तीसाठी त्र्यंबकेश्वर येथे असलेले लक्ष्मी नारायण चौकातील ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरात जाऊन हातात तूरडाळ घेऊन ओली करून भगवान शंकराचे पिंडीवर अर्पण करावी व ऋणमुक्तीसाठी प्रार्थना करावी. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांकडे येत असतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मक आणि दोषापासून मुक्ती मिळते. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल आणि पितृदोषही दूर होईल. तसेच पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकावे. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांकडे येत असतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मकता आणि काही दोषांपासून मुक्ती मिळते. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल आणि पितृदोषही दूर होण्यास मदत होईल. तसेच पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल अवश्य टाकावे. पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर पितृपक्षाच्या काळात भुकेल्या आणि गरजू लोकांना अन्न द्या. याशिवाय मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला चोला अर्पण करा.
प्राणी आणि पक्ष्यांसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था करा. मंगळवारी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांची सेवा करा. पितृपक्षात दररोज पिठाचे गोळे करून माशांना खाऊ घालावे. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी पूर्वजांचे स्मरण करायला विसरू नका. तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना आणि गरिबांचा अनादर अजिबात करू नका. त्यांना यथाशक्ती दान करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.